नमस्कार, सारिका कुकिंग रेसिपीमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. तर आजची माझी नवीन रेसिपी आहे दोडक्याची आमटी. एकदम छान होते, झणझणीत आणि चमचमीत आपण बनवणार आहे. कधी तर करायला दोडक्याची आमटी आवडते, कारण की सर्वांनाच दोडका आवडतो असं नसतं, कोणाला आवडतो कोणाला नाही आवडत. पण अशा प्रकारे कधी तर आमटी केली की सर्वजणच खातात. तर एकदम साधी आणि सोपी रेसिपी आहे. अजिबात व्हिडिओ स्किप करू नका, लास्टपर्यंत नक्की बघा, तुम्हाला नक्की ही रेसिपी आवडेल. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर इथे छान असे दोन मी दोडके घेतलेले आहेत. ही दोडक्याची आमटी मी 2 ते 3 वाट्याच बनवणार आहे. ही भातासोबत आणि ज्वारीच्या भाकरीसोबत खूप छान लागते ही आमटी अशा प्रकारे केली की. तर इथे 2 दोडके घेतलेले आहेत, तर त्याच्या छान अशा शिरा काढून घ्यायच्या आहेत, कारण की हे कोवळे असल्यामुळे जास्त याच्या शिरा काढायच्या नाहीत. आणि जर जून दोडके असतील तर त्याच्या संपूर्ण शिरा काढून घ्यायच्या. तर हे जे तुमच्या आवडीनुसार तुम्ही ह्याचे काप करू शकता. शक्यतो करून जर आमटी करायची असेल तर आपल्याला हे बारीकच चिरून घ्यायचं, म्हणजे हे जे आमटी छान लागते आणि पूर्ण असा रसरशीत हा दोडका होतो. त्यासाठी इथे मी बारीकच कापून घेतलेले आहेत. आता लांबडेसुद्धा काप तुम्ही करू शकता, ते सुद्धा छान लागतात. तर अशा प्रकारे सगळा दोडका मी असा चिरून घेणार आहे. आता दोडका बघा, मी सुकी भाजीसुद्धा तुम्हाला दाखवलेली आहे. दोडक्याचे असंख्य प्रकार होतात, म्हणजे 10 ते 12 प्रकारे आपण दोडका हा करू शकतो. ह्याची चटणीसुद्धा होते. आता तुम्हाला मी एक एक रेसिपी जशी जमेल तशी तुम्हाला मी शेअर करेन. तर इथे दोडका मी छान असा चिरून घेतलेला आहे. थोडा वेळ आपण हे पाण्यात टाकणार आहे. दोडका आधी धुवून घेतला होता मी, तरीसुद्धा मी आता थोडासा काळा पडू नये यासाठी मी दोडका हा पाण्यात टाकून घेणार आहे. आणि एक 5 मिनिटात आपण ही आमटी बनवणार आहे. साहित्य सांगते तुम्हाला पटकन. तर इथे मी एक टोमॅटो घेतलेला आहे, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, थोडेसे जिरे घेतलेले आहेत, थोडासा लसूण चेचून घेतलेला आहे, खोबरं घेतलेलं आहे, सुकं खोबरं घेतलेलं आहे, ओलं खोबरं असेल तर तुम्ही घातलं तरी चालेल, आणि थोडंसं शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. आता मोजक्या साहित्यातच बनते, पण खूप छान लागते अशा प्रकारे आमटी बनवली तर. आता इथे मी कायम कढई घेते, कारण की व्यवस्थित रेसिपी दिसण्यासाठी इथे मी छोटीशी कढई घेते. पातेले वगैरे घेतले की रेसिपी व्यवस्थित दिसणार नाही फोडणी वगैरे टाकलेली, त्यासाठी इथे मी कढई घेते. तर कढईमध्ये छान असं तेल ओतलेलं आहे, अंदाजेच मी इथं तेल थोडंसं घेतलेलं आहे. आता तुम्हाला जास्त कटाची जर आमटी पाहिजे असेल तर तुम्ही थोडंसं जास्त तेलाची क्वांटिटी घेऊ शकता. तर तेल छान असं तापल्यानंतर त्यामध्ये मी जिरे टाकलेले आहेत आणि त्यातच आपल्याला लसणाची फोडणी द्यायची आहे. लसूण छान असा गुलाबी कलर होईपर्यंत तळून घ्यायचा आहे आपल्याला तेलामध्ये छान. त्यासोबतच खोबरं तळून घ्यायचं, म्हणजे काय होतं आमटीला आपल्या छान असे कट येतो. यासाठी लसूण आणि खोबरं एकत्र मी इथे तळून घेतलेलं आहे गुलाबी कलर येईपर्यंत. आता गुलाबी कलर येईपर्यंत भाजल्यानंतर पटकन आधी टोमॅटो टाकून घेणार आहे, कारण की जेणेकरून जे लसूण आणि खोबरं आहे ते करपू नये यासाठी इथे मी पटकन टमॅटो भाजून घेतलेला आहे. टमॅटोसोबतच मी इथे थोडीशी कोथिंबीर टाकणार आहे. व्यवस्थित आपल्या दोडक्यामध्ये छान टेस्ट उतरेल यासाठी. तर इथे टमॅटोसोबत मी थोडंसं आता मसाले टाकणार आहे. मसाले शक्यतो करून थोडेच वापरायचे Dodkyachi आमटी करताना. Dodkyachi आमटीला चव खूप छान येते. कमी मसाल्यामध्ये बनवायचा दोडका म्हणजे चव खूप छान येते. आणि तिखटसुद्धा करताना एकदम मंद करायचं. मंद म्हणजे जास्त तिखटही नाही झालं पाहिजे आणि जास्त सपकही नाही झालं पाहिजे. अशा प्रकारे आपल्याला इथे तिखट वापरायचं आहे. तर इथे मी 1.25 चमचा तिखट घातलेला आहे. हे घरगुती तिखट आहे आणि 1 चमचा मीठ वापरलेला आहे चवीनुसार. आता तेल चांगलं सुटल्यानंतर यामध्ये मी दोडका टाकणार आहे. दोडका तेलामध्ये आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे, कारण की तेलामध्ये परतल्याने छान असा त्याला मसाला वगैरे व्यवस्थित लागला जातो आणि 1-2 मिनटं आपला ह्या दोडका तेलामध्ये चांगला भाजला जातो. यासाठी आधी 2 ते 3 मिनटं हा दोडका चांगला तेलामध्ये मसाल्यामध्ये परतून घ्यायचा आहे. इथे पाहू शकताय थोडंसं तेल सुटायला लागल्यानंतरच मी इथे शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. आता आणि 2 ते 3 मिनटं हे मी दोडका परतून घेणार आहे. अशा प्रकारे केला तरच छान असा आपला दोडका होतो. आता इथे मी थंड पाणी वापरलेलं आहे, तुम्ही गरमसुद्धा वापरू शकता. आता शिजण्यासाठी आमटी ही आपल्याला 10 मिनटे लागतील. 10 मिनटं आमटी उकळल्यानंतर तुम्हाला कळेल की किती छान असा आपल्या आमटीला कट वगैरे येतो. तर यामध्ये थोडीशी मी साखर टाकलेली आहे, जेणेकरून आपलं मीठ आणि तिखट आहे ते व्यवस्थित मेंटेन होईल यासाठी. तर इथं आमटी आपली चांगली उकळायला लागलेली आहे. यावरच त्या एक 5 ते 10 मिनटंच ही आमटी उकळते, कारण की आपण दोडक्याच्या फोडी आहेत त्या बारीक केलेल्या आहेत, त्यामुळे आमटी आपली शिजण्यासाठी वेळ लागत नाही. एक 5 ते 10 मिनटात आमटी ही शिजून होते. गॅस मंद ठेवायचा आहे आमटी शिजताना. इथे पाहू शकताय आपली आमटी शिजून थोडीशी कमी झालेली आहे. तर आमटीला किती छान प्रकारे कट वगैरे आलेला आहे इथे पाहू शकताय. आता यामध्येच आपल्याला थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. इथे आपली Dodkyachi आमटी तयार झालेली आहे. ही तुम्ही ज्वारीच्या भाकरीसोबत, भातासोबत खाऊ शकता. अशा प्रकारे तुम्ही Dodkyachi आमटी नक्की करून बघा, तुम्हाला नक्की ही रेसिपी आवडेल. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास एक लाईक करा आणि सबस्क्राईब करा, शेअर करा आणि असेच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी सारिका कुकिंग रेसिपी पाहत राहा. व्हिडिओ लास्टपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.